Doctor DY. Patil Public School, Vita, CBSE robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC, scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. IIT, JEE, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. नेवरीतून खूप वेळा टेंभूचे पाणी सर्व भागात सोडावे याकरता सर्व प्रयत्न करून झाले, तरीही गेंड्याच्या कातडीचे अधिकारी मी सुद्धा म्हणत नाहीत. यामुळे ऊस पिके अक्षरशः करपू लागली आहेत. टेंभूचे पाणी कधीच शेतकऱ्यांना वेळेत मिळत नाही, तर या उलट लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचीही पाणीपट्टी ऊस बिलातून कपात केली जाते. लोकप्रतिनिधी तर निवडणुकीत व्यस्त आहेत, शासकीय अधिकारी तर निवडणुकीचे कारण सांगतायत, मग या शेतकऱ्यांना वाली कोण? जर या पाणी योजना सुरळीत नाही चालल्या तर शेतकरी सुखी कसा होणार? एकतर लाखो रुपये सोसायटी, बँका यांची कर्जे उचलून पाईपलाईन, विहिरी खोदल्यात आणि परतफेडीसाठी याच ऊसावर कर्जे भरायचे असतात. मग जर ऊस पिकास पाणी न मिळाल्यास नक्की शेतकरी यातून उत्पन्न काढणार तरी कसा? बेताल वागणाऱ्या हे टेंभूचे अधिकारी फक्त शेतकऱ्यांना पाणी सोडण्याचे आश्वासन देतात, प्रत्यक्षात पाणी महिन्यानुमहिने सोडलेच जात नाही. ह्या लपंडावात शेतकऱ्यांचा पुरता जीव जातोय. याला नक्की जबाबदार कोण? शेवटी पंचक्रोशीतून गावोच्या गावे टेंभूच्या पाण्यासाठी रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. वेळेत पाणी न सोडल्यास तीव्र आंदोलन करणार असल्याचे शेतकऱ्यातून बोलले जात आहे. Bureau report, 7 Star News.